लोकनेता गुणी किशोर भाऊ परी असा आमदार पाहिजे. लोकनेता गुणी किशोर भाऊ परी असा आमदार पाहिजे. लोकनेता गुणी किशोर भाऊ परी आमदार पाहिजे. मनुवादी नको, पक्षभेदी नको, मनुवादी नको, पक्षभेदी.
उपस्थित सुस्वागतम, त्यांचं स्वागत करीत आहेत. याच नंतर लागलीच आपण ज्यांची आतुरतेने वाट बघत आहोत, अशा ते आपल्या सर्वांची सावली म्हणजेच अंजलीताई आंबेडकर यांचंही देखील थोड्याच वेळात 2 मिनिटात या स्टेज मंचावर आगमन होत आहे. विद्याविना मती गेली, मतीविना गती.
या रिंगणामध्ये, या मैदानामध्ये बाळासाहेबांच्या आदेशाने आपल्या 112 वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघासाठी या ठिकाणी लोकप्रिय अधिकृत जे उमेदवार दिलेले आहेत, इंजिनियर किशोरजी भीमरावजी जेजुरकर साहेब यांच्या प्रचारार्थ आज या ठिकाणी आपण या प्रचार सभेचं जे आयोजन केलेलं आहे, आजच्या या सभेला तुमच्या आमच्या सर्वांच्या वंचितांच्या माई आदरणीय प्राध्यापिका, तुमच्या आमच्या सर्वांच्या माई आणि आदरणीय प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर या आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि आपल्याला या ठिकाणी स्वाभिमानी विचार या ठिकाणी देणार आहेत. मित्र हो, एक 2 ते 3 मिनिटांमध्ये या ठिकाणी ताईचं आगमन होणार आहे. माझ्या नंतर या ठिकाणी जिल्हाध्यक्ष बोलणार आहे. मला फक्त 2 मिनिटाचा वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मी विनंती करणार आहे, मी विनंती करणार आहे, हौसला अगर बुलंद रखोगे तो तूफान भी रुक जाएगा. हौसला अगर बुलंद रखोगे तो तूफान भी रुक जाएगा. अरे कहते थे बाबा साहब, रहोगे एक अगर, अरे इंसान तो भी क्या, आसमान भी झुक जाएगा, आसमान भी झुक जाएगा. आज तुमच्या आमच्या एकीची फार मोठी गरज आहे. तुमचं आमचं सर्वांचं आरक्षण या विधानसभेच्या निवडणुकीनंतर संपणार आहे आणि म्हणून आज आम्ही जागा होणं गरजेचं आहे. या ठिकाणी गायकांनी म्हटलेलं आहे की अरे पुतळ्यात भीम तुला नाही दिसल, भीम पुतळ्यात नाही, भीम पुस्तकात दिसल. अरे जेव्हा बुडासाकट जळल तेव्हा भीम तुला कळल. आम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचा विचार आज आम्हाला समजला पाहिजे आणि हा तुमचं आमचं आरक्षण या ठिकाणी वाचवायचं असेल तर या ठिकाणी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे ओबीसीचे 100 आमदार आणि तुमचे आमचे 29 आणि 25 असे 54 आमदार तर या ठिकाणी विधानसभेत पोहोचले तर या ठिकाणी खऱ्या अर्थानं ओबीसीचं, SC STचं, अल्पसंख्याकांचं आरक्षण या ठिकाणी सुरक्षित राहील. अन्यथा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर हे आरक्षण संपणार आहे. पुन्हा पश्चातापाची वेळ आपल्याकडे येऊ देऊ नका. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या विजनप्रमाणे महाराष्ट्रामध्ये हे 100 जे ओबीसीचे आमदार निवडून द्यायचे आहे, त्यामध्ये आपल्या वैजापूर गंगापूर विधानसभेचे जे अधिकृत उमेदवार आहेत इंजिनियर किशोरजी भीमरावजी जेजुरकर साहेब, हे आपल्याला सगळ्यांना आताच सांगितलेलं आहे की ओबीसी समूहातील माळी समाजाचे आहे आणि म्हणून ओबीसीचं आरक्षण, बहुधा SC STचं आरक्षण आपल्याला वाचवण्यासाठी सन्माननीय इंजिनियर किशोर भीमरावजी जेजुरकर साहेब यांच्या गॅस सिलेंडर या 4 क्रमांकाच्या बटनवर आपण गॅस सिलेंडरचं क्रमांक 4चं बटन दाबून आपण त्यांना या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी विजय करायचा आहे. आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत या ठिकाणी पहिल्यांदा महाराष्ट्राच्या वैजापूर तालुक्यामध्ये इतिहास निर्माण करायचा आहे आणि ओबीसीचा आमदार आपल्याला पहिल्यांदा या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवायचा आहे. एवढं एक नम्र आव्हान विनंती करतोय, नम्र आवाहन करतोय. पुन्हा जाता जाता तोसी कळवळा तुका म्हणे, या पद्धतीप्रमाणे आपण जागा राहिलं पाहिजे. आणि या ठिकाणी विनंती करतो की इंजिनियर किशोर भीमरावजी जेजुरकर साहेब यांच्या गॅस सिलेंडर 4 क्रमांकाचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजय करावं. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान, नमो बुद्धाय.
गंगापूर या विधानसभेचे अधिकृत उमेदवार किशोर जेजुरकर यांची निशाणी आपल्याला माहिती असेल, गॅस सिलेंडर क्रमांक 4. वैजापूरमध्ये अंजलीताई आंबेडकर काही वेळात पोहोचत आहे. वेळेचं भान लक्षात ठेवता आम्ही भाषणं कमी केलेत आणि काही मिनिटांमध्ये अंजलीताई पोहोचल्यानंतर महत्त्वाचं भाषण त्यांचं होईल. जे काही वक्ते औरंगाबादहून येत आहेत त्यातील कुणाचंही भाषण होणार नाही, कारण हा वेळ कन्नड तालुक्यासाठी राखीव ठेवलेला होता. आम्हाला इथे येताना उशीर झाला, त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. सोबतच या तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे मतदार खूप चांगल्या प्रमाणात काम करत आहे, कार्यकर्ते पदाधिकारी चांगल्या प्रमाणात कार्य करत आहेत. माझी सर्वांना एकच विनंती राहील की आपण आपल्या ज्या ठिकाणी प्रचार
कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडले हो.
हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडले
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा, बहुजनांनी झुपली आघाडी.
मी सर्वप्रथम वंदन करतो आणि आपणा सर्वांना जय भीम करतो. मंचावर उपस्थित जिल्हा कार्यकारिणीचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी तसेच तालुका कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, या 2024 विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आज आपण सर्व या ठिकाणी जमलो आहोत. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, ही निवडणूक जर आपण पाहिली तर ही आता अतिशय रंगात आलेली गंमत आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या या पक्षाला, वंचित बहुजन आघाडीच्या या पक्षाला आपण सर्व किती आंबेडकर चळवळीतले मतदार मानतो हे आपण आज दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, माझ्यासारख्या एका सामान्य माळी समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी देऊन प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी या समाजावर एक प्रकारचा उपकारच केला आणि माझ्यावरही एक प्रकारचा उपकार केला असं मी मानतो आणि त्यांचे आभार मानतो. मित्रांनो, आज जर विचार केला तर आपले सर्वांचं आरक्षण हे धोक्यात आलेलं आहे. आपला ओबीसी आरक्षण आता संपल्यात जमा आहे. आपला परवाच आपले श्रद्धेय बाळासाहेब म्हटले की ओबीसीचं आरक्षण या निवडणुकीनंतर संपल्यात जमा आहे. त्याचप्रमाणे SC आणि STचं जे आरक्षण आहे त्याचा सुद्धा टाच लावण्याचं काम हे सरकार करत आहे. तेव्हा SC, ST, वंचित यांचं आरक्षण वाचवण्यासाठी आणि ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आपणाला बाळासाहेबांचे हात मजबूत करावे लागतील आणि वंचित बहुजन आघाडीचं आपलं जे चिन्ह आहे 4 नंबरचं गॅस सिलेंडर, यावर आपल्याला मतदान करावं लागेल. काही मंडळींचं म्हणणं आहे की हा कुठून आला, काय आला. मी मित्रांनो सर्वांना नम्रपणे सांगतो की मी वैजापूर तालुक्यातलाच आहे. नोकरीच्या कारणामुळे मी काही दिवस औरंगाबादला होतो, पण माझं मूळ गाव वैजापूरच आहे आणि जन्मगाव सवंदगाव आहे. तर काही आमच्या मित्रांचा जो
आधीच्या सभांना उशीर झाल्यामुळे वैजापूरला पोचता येत नाहीये, पण आपल्याला अतिशय चांगले लोकांच्या उतरून काम करणारे किशोर जेजुरीकरांसारखे उमेदवार मिळाले. आत्ताची आपली ही विधानसभेची जी निवडणूक आहे ती प्रामुख्याने आपलं आरक्षण टिकवण्यासाठीची निवडणूक आहे. कारण महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, दोन्हीही लोक आपल्याला मिळणाऱ्या आरक्षणाबरोबर राहणार नाहीये. आज ओबीसींचं, दलितांचं, आदिवासींचं आरक्षण टिकवण्याची गरज आहे आणि आपण त्याच्याच बरोबर गरीब मुसलमानांसाठी सुद्धा आरक्षणाची मागणी करत आहोत.
माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला वंचित बहुजन आघाडीला ताकदीने मतदान करा आणि आपण वैजापूरची सीट निवडून आणूया. किशोरदादा, तुमची मी जाहीर माफी मागते, पण सगळे कार्यक्रम बिनसात गेल्यामुळे आता वैजापूरला येता येत नाहीये. सगळ्यांना जय भीम.
काय करू? थोडा उशीर ताई येणार नसल्यामुळे सगळ्यांचा आपला नाईलाज झालेला आहे. ताई काही कारणामुळे त्यांना उशीर झाला आणि तिकडं कन्नडमध्ये सभा होती, 9 वाजेपर्यंत टाईम असतो, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. सॉरी, त्याबद्दल तुमची माफी मागतो आम्ही. आणि आपल्या तालुका राहिला तालुक्याचा विकास करण्याची गोष्ट, आपल्या तालुक्यातील काही लोक ह्या विकासाबद्दल बोलतात, तर हा आपल्या तालुक्याचा विकास हा नुसतं रस्ते बांधून आणि धरणं बांधून होणार नाही, तर यासाठी काहीतरी रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याची गरज आहे. त्यासाठी आपल्या तालुक्यात वैजापूरची जी MIDC 10-15 वर्षापासून बंद आहे, ती MIDC चालू करण्याचे आपला प्रयत्न करू की जेणेकरून आपल्या तरुणांना काम भेटेल आणि त्या अनुषंगाने काही तरुणांना ज्यांना रोजगार करण्याची इच्छा आहे त्यांना रोजगाराच्या सुद्धा संधी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे आयुष्यमान अमितजी भुजबळ साहेब यांचं थोड्याच वेळात इथे आगमन होत आहे. अमितजी भुजबळ साहेब, अनुजजी भुजबळ साहेब यासाठी या ठिकाणी येत आहेत. तरी आपणास आपल्या ज्या तालुक्यातील तरुण आहेत, तरुण आहेत किंवा इतर अनुषंगिक बाबींमुळे रोजगार उपलब्ध होऊ शकतो. यासाठी काहीतरी व्हिजन असलं पाहिजे. मी एक इंजिनियर माणूस आहे आणि कुठल्याही प्रकारच्या व्हिजन शिवाय बोलत नाही. या तालुक्याचा खरा जर MIDC चालू झाली पाहिजे, MIDCतून सगळं रोजगार निर्माण होईल, उद्योजक तयार होतील आणि आता काही.